विद्यार्थी मित्रांनो, Combineची तयारी किती दिवसांमध्ये पूर्ण होऊ शकते असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. पहा, Combineची बेसिक कव्हर करण्यासाठी, बेसिक म्हणजे तुमचा स्टेट बोर्ड असेल, क्वेश्चन पेपर अनालिसिस असेल, त्याचसोबत तुमचं बेसिक जे प्लॅनिंग आहे इन्क्लुडिंग न्यूजपेपर रिडिंग, यासाठी सुरुवातीच्या 2 महिन्यांचा कालावधी तुम्हाला द्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला किती पुस्तकं वाचायला लागतात, तर पूर्वपरीक्षा अधिक मुख्य परीक्षा एकत्रित जर तुम्ही विचार केला तर साधारणपणे 12 पुस्तकं, जी मोठी पुस्तकं आहेत ती त्या ठिकाणी वाचायला लागतात. प्रत्येक पुस्तकाला ॲव्हरेज 600 पानं असतील आणि रोज जर तुम्ही फक्त 50 पानं जरी वाचत गेलात तरी 12 दिवसांमध्ये एक 600 पानांचं पुस्तक वाचून पूर्ण होतं. आणि अशी 12 पुस्तकं वाचण्यासाठी तुम्हाला 12 गुणिले 12 144 दिवस त्या ठिकाणी लागतात. आता हे सांगायला जरी सोपं असलं तरी करण्यासाठी सातत्य हा एक महत्वाचा फॅक्टर त्याच्यामध्ये असतो. त्यामुळं जवळपास 144 किंवा 150 दिवस जर तुम्ही पकडले तर हे 150 दिवस म्हणजे 5 महिने आणि 2 महिने बेसिक म्हणजे 7 ते 8 महिन्यांमध्ये तुमचा संपूर्ण अभ्यास Combine परीक्षेसाठी पूर्ण होऊ शकतो. फक्त गरज असते योग्य मार्गदर्शनाची आणि योग्य नियोजनाची. ते जर तुम्हाला प्राप्त झालं तर निश्चितपणे 7 ते 8 महिन्यांमध्ये तुमचा अभ्यास पूर्ण होईल.